का वा ते लयच आंबे तोडले आहे ना आपल्या वावरातले चोरांना त्या. हां कोण असेल बरं ते चोर? हां बाबा आज आम्हाला गोलाजीला आणि मला जायचं होतं बाहेर. हां त्यांच्यामुळे आता गोलाजी राखण करत आहे. हां चोर पकडायचा आहे म्हणते, तुम्ही सांगितलं ना ते त्यांना? हो ना बाई ज्योती, हां ते चोर पकडणे आवश्यक आहे ना. हां आता मोगरी घेऊन जातो म्हटलं धनाधन काढतो बाई, असो का माणूस असो ठेवायचेच करतो नाही रमी. हां गोल्याला म्हटलं की आज थांब, आता ते पाहिजे. हां आता संध्याकाळी लोक ते चोरी करतातच, शंभर टक्के करतात. हां आज गोल्याचा फोनच येते मला. हां त्यांना वाटलं आता कोणी नाही आहे इथं वावरात नाही, कोण ध्यान देऊ राहिलं. हां आता म्हटलं एक एक झाडा अर्ध खाली केलं, दुसऱ्याला ते चढायची प्लॅनिंग आहे त्यांची. माणूस होय की बाई होय, गावातले होय की गावाच्या बाहेरचे होय, हां कोण ना कोणी आहेच. पण पण आत्या पाहिजा बरं, हां हुशारीन जा जा बापा. हां आता ते आहेत चोर. हां चोर लुचक्के काही येऊ शकते त्यांच्याजवळ. हां गोल्याजीन तुम्हीच नका जाऊ, बाबान तुम्ही तिघं नका जाऊन. हां गावात दोन तीन बाया दोन तीन माणसं घेऊन जाता बापा. हां चोराचा फोन बी आला तर गोलाजीने पकडलं तर हां गोलाजीला सांगून देता बापा. हां एकटे काही करू नका म्हणा, हुशार आहे ते चोर आहेत बरं, चोर काही करू शकतात. हां त्यांचं काही खरं नसते, त्यांचा काही इमान नसते चोराचा कोणते. हां पाहिजा बापा. हो सुनबाई तू काहीच नको करू म्हटलं. हां दोन तीन बाया माझ्या मैत्रिणी घेऊन जातो मी, गीताबाईले, निर्मलाले, हां आणि कमला, मी, आम्ही चौघे कापिया. हां दोन तीन मोगऱ्याने तर सांगा ना दन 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 कांटो ना तू पाय ना, असं ते ना कोणी चोर आहे का काय आहे. हां एवढी हिंमत म्हटलं आपल्या गावात आपल्या वावरात हां जाऊन चोऱ्या करू राहिले. हां रोग येतात का हातापायाने, कामं नाही करत धंदा नाही करत. हां आणि चोऱ्या कोणाचं, आम्ही मेहनत करतो वावरात नाही, मेहनतचा पैसा आहे आमचा. आता झाडं लावले माय आम्ही एवढ्या मेहनत ना मेहनत करून लावले ना झाडं, यांले काय आयत्या पिग्या रेगा वळणं दाखवतो ना त्यांले कशा रेगा वळतात आयत्या पिठ्यावर. हां भेटत दे मले, बाई असते तर भुरीसारखी लुचलूच काढतो चांगली मी. शांताबाई, हां शांताबाई काय झालं हो माय? का वा सुशीला तुलाही माहीत पडलं वाटते ते चोरासाठी विचारायला ना तू की मा वावरात चोरी झाली आंब्याची. हां पण बाई आम्ही कोणाला सांगितलं तर नाही हो माझ्या गावात नाही, नाही तर चोर हुशार होऊन जाईल ना, जर गावातला असला म्हटलं तर चोर हुशार होऊन जाईल. तुला कसं काय माहीत पडलं वा? गीताली फोन नाही केला, इले गीताली माहीत पडलं, कसं माहीत पडलं वा? अव गीताबाई भाऊजी आहेत ना, हां रामदास भाऊजी, हां त्यांना सांगितलं म्हटलं माझ्या घरच्या माणसाले, हां माझ्या घरच्या माणसानं मला सांगितलं आणि मी फोन करून गीताला सांगितलं. पाय व माय, हां माणसांना म्हटलं बायांचं नाव बदनाम केला, बायांच्या पोटात गोष्ट राहत नाही म्हणून. हां पाय बरं म्या गोष्ट फोडली नाही माही चोराची. हां म्या म्हटलं सांगतो म्हटलं फोन करून दोघींले तुम्हाला जा लागते आता मोगरा गिगरा घेऊन पिटाई करायला म्हटलं चोरांची. पण बाई या माणसाची मोठं आवडलं नाही गेलं, केला आणि फुसकी मारून दिली. हां सांगितलंच तुम्हाला म्हटलं माणसाने. आणि मला काय म्हणे माहिती आहे का, पाय तू म्हणे शांते तू सांगतो घेऊन नको बिचारे कोणाले. हां त्यात पोटात गोष्ट राहत नाही म्हणते. आणि पाय तुमच्या घरी गेला बी आणि सांगितलं बी, आणि मला फोन करायचंही काम नाही पडलं बाई, तुम्हाला तसंच माहीत पडलं. काय झालं हो शांताबाई? तू पाय ना शांताबाई काय झालं मग? हां आपण काय अलग गाव का माय, एक परिवार आहो ना, एक गाव एक परिवार आहे ना बाई आपला. हां अलग थोडा माय आपण. सांगितलं सांगितलं भाऊजीनं, पण बाई आम्ही गोष्ट नाही पडली म्हटलं. हां माया मा भावाच्या माणसाला सांगून दिलं. तसं रामदास भाऊजीने सांगितलं की म्हणे वहिनी ही गोष्ट कोणाला सांगू नका म्हणे, हां नाही तर चोर हुशार होऊन जाईल म्हणे, आता आपण घरातला म्हणे तर एकामेकाला सांगितलं चालते. तर म्या मा घरच्या माणसाले हां त्या भाऊजीला सांगून दिलं, म्हटलं खबरदार म्हटलं कुठं गोष्ट फोडली तर. अजाले सांगितलं, फक्त अजाले मले आम्हालाच माहिती आहे, अजून कोणाला माहीत नाही ही गोष्ट. हां चोर पकडायला लागेल बिचारे. हां आज त्या वावरात चोरी केली, उद्या आमच्या वावरात करीन. आता माया बी आता आंबे होतील माया बी वावरात, आता कैरे आहेत नाही, आता आंबे वाटच होतात ते बी. हां मग आपल्या कोणाला भेवायन माय चोरीचा, पकडत लागणेच माय चोर ते.
हो बिचारे, तोही प्रश्न आहे म्हटलं. हां, गोष्ट जर फुटली गावात नाही तर चोर येईनच नाही. हां, तिला आणि बाप्पा झालं यांना माहीत आता. आता आपण असं दाखवलेलं आहे तुम्ही त्यांना चोराले की बा आम्हाला माहीतच नाही आहे. हां, काही बोंब झाली नाही, काही नाही, चोर तर शंभर टक्के येणार आहे. हां, वावरात तो डबल येते चोराले माय. हां, त्याला आता लालच वाढला असेल ना, त्याला दोन दिवसापासून आंबे चोरायला म्हटलं तो. हां, अर्ध एका एकी झाड तर अर्ध खाली केलं नसेल बिचारे त्यांना. हां, दोन दिवसापासून चोरी करायला तो आणि मस्त आंबे इकले असतील बाई ते त्या वावरातले चोरू चोरू. हां, त्याला वाटलं काय कोणी राखणं नाही आहे, कोण नाही आहे. हां, काय करतात लोक, हां असं वाटलं त्याला. मग तो आज बी येईनच. हां, येईनच आज बी. आपण आपल्या फुल तयारीत जाऊ आज.
आता बाप्पा आपला काही मनाई नाही आहे बरं खायला आंबे. हां, पोट एका पोट पोटापुरती लागतातच किती आंबे तोडले आणि नेले तर काही मनाई नाही आहे म्हटलं. हां, पण आपल्या झाडाचे तोडून विकणं म्हणजे किती गुण, किती मूर्खपणा आहे, हा नालायकपणा आहे. गावातलं असेल कोणी तर, बाजूच्या गावातलं असलं तर समजायला पाहिजेत ना लोकांना झाडं काय साठी लावले असतील. हां, त्याची निगा राखतात. हां, इतक्या वर्षापासून लावलं झाड त्यांना कायसाठी लावलं असेल? काही अकला इकला वागत नाहीत का सुट्टे लोक?
काय चव शांताबाई, पैशासाठी काही करतात लोक आजकाल म्हटलं. हां, काही इमान नाही आहे लोकांचा. हां, चोऱ्या करतात. हां, कोणाचं काही गाडीत चोरतीन, कोणाचं काही चोरतीन, काही इमान नाही लोकांजवळ. लागा ना मग पटपट कामाले. हां, आता झालं आपलं काम सुरू आंबे चोऱ्याचं. हां, पटकनी आता हे वावर खाली करून टाकू आपण हे. हां, शांताबाईचं वावर आहे, लय पैसा आहे शांताबाईचं, काय घेणं देणं नाही दिले. हां, पटापट तोडू आंबे. हां, दोन तीन बोऱ्या भरा. आज त्याचं the day the end करून टाका. हां, आजच्या वावराचं शांताबाईच्या. हां, ह्याच हात तोडून टाका आणि त्याच हात तोडून टाका, कोणी येत नाही. हां, पैसा त्या लोकांजवळ ते काय ध्यान देत नाही तेवढं. हां, आता जिजी तू त्या झाड चढ म्हटलं. हां, आणि गोपी आणि हा आपला हा बालदेव, हां, हे आंबे उचलतात खालून. हां माय कंकुले, आज मला भेव लागला बिचारे. हां, असं वाटते माय आज कोणी येऊ शकते बाई. हां, लय झालं ना माय, दोन दिवसापासून तोडलं ना आपण. ते झाड तर पुरं बुसं केलं माय, एक आंबा ठेवला झाडाला तिकून आपण. हां, हे अर्ध सफा केलं बाई, शकूराला माय आज राहू देता का नाही? चला ना बाई. हां, राहू द्या नाही तर.
पायरी अजा पायरी चोर. हां भेटले की नाही चोर? हा मला वाटलंच येतील म्हणून. आई म्हणेच पण हा बोल्या कुठं भटकू नको आणि गावात काही नको म्हणे, वावरात थांब म्हणे. हां या आज येतात म्हणजे येतात म्हणे चोर. पाय खरं आले की नाही अजा? पाय ना कशा गोष्टी करू राहिली हा? आंबे चोऱ्याच्या पाय गोष्टी कशा करू राहिली हो रे का गोल्या? हां खरंच मुरल तिले का काकू? हां चोर येतात म्हणे आणि खरंच आलेले का हे? हां आज बी आले दोन दिवसापण चोरटेपणा करू राहिले. अरे देव का त्यांना खपाटी ठेवून चांगले. हां बाया आहेत तीन आणि एक माणूस आहेत नाही घे बरं दंड आणला देव खपाटी ठेवून चांगले आणले. नाही नाही रे बाया आहेत त्या बाया काही आरोप घेतील म्हणते ना. आम्ही तसं चालतो घुमेले. हा आणि आपल्याला खपाटी गिपाटी दिले बा तर आपल्याला अटक अटक करायला लावते ना. हां बाया आहेत आपल्याला नाही म्हणतात गुस्सा लागेल. पहिले आईला गेले फोन करतो मी, आईला बोलावतो मग पा बाया आपल्याकडच्या बाया बोलावून घेऊ मग ठोकू साया चांगलं.
का हो जिजी, तू माझी बहीण नाही का वा? काय लय भिव राहिली माय? असे तर किती आपण गावातले आंबे चोरले लोकांचे. हां, आता या गावाची बारी, उद्या पुढच्या गावाची बारी. हेच तर सीझन आहे माय आपलं कमाईचं, आंबे चोऱ्याचं. आंबे चोऱ्याचे बाजारात विकायचे. हां, किती पैसा कमावतो म्हटलं यातून आपण. हां, आपल्याला म्हटलं पैसा पाहिजे ना किती जमा केला आपण चोरू चोरू आंबे. हां, हेच तर धंदा आहे माय आपला चोरी करायचा. अव बिचारे, जास्त ओव्हर ॲक्टिंग चांगले नाही की बरं माय. हां, आपण म्हटलं कोणत्याच वावरात म्हटलं हां तीन तीन दिवस चोऱ्या नाही केल्या. हां, एक दिवस करो माय, मग डायरेक्ट दुसऱ्या गावात दुसरं वावर पाव. हां, तू तीन दिवसापासून ह्याच वावरात चोरी करू राहिली माय, तर लोकांना शक होईन बिचारे. हां, आपण चोरलेले आंबे पण लोकांना शक नाही होईना. तू आपण इथं अति करू राहिली जास्त. हां, तर एक एक झाड सप्पा केलं, हे काल बी अर्ध झाड सप्पा केलं. हां, आज हे दोन तीन झाडं बाकी याचे तोडून घेऊ म्हणतं पुरं. हां, माहीत पडेल ना अशानं. बालदेव सांग बरं इले. हां, बुढी झाली म्हटलं ती. हां, मावशी बुढी झाली ती, काही सुचून राहिली इले.
अव मावशी, आई बरोबर बोलवली. हा पुरं झाड नाही चोरू आपण आज. हा हे जे अर्ध झाड राहिलं नाही ना, हे तोडून घ्यायचे आंबे, दोन बोरे दोन बोरे घेतले की निघाले आपलं. हा एवढं राहते त्यांच्यासाठी, जे यांचा वावर आहे त्यांच्यासाठी, शांताबाईसाठी एक झाड बस होते आंब्याचं. हा
चला मग बाप्पा म्हणता तुम्ही तर करा बाप्पा. हां नाही तर बोलण्यात टाईम निघून जाईल. चला लवकर लवकर, नाही तर माहिती आहे ना हां कावळा बसायची डांग तुटायची. एवढं केलं तर पकडल्या नाही गेलो. हां आजच करू तर पकडल्या जाऊ. हं, म्हटलं बाप्पा मी. हां चला मग बाप्पा म्हणता तर. यंगू का झाडावर ते? तू त्या झाडावर यंग. हां जीजी मी या झाडावर यंगतो. हां आणि हे दोघं जण बिचारे आंबे खाली फेकू तोडू तोडू, हे दोघं उचलतात, बोरे भरून ठेवून देतात, उतरले की निघाले आपलं. हां
बाप्पा काय शाकट्या बुट्या आहेत रे बाया. हा हा म्हटलं आपल्या इकडून झाड यंगणं होत नाहीत लवकर, आणि ह्या बुड्या म्हटलं झाडं यंगू राहिले. हॅलो हॅलो आई, मी गुलाब बोललो.
हां बोल रे गोल्या, काय झालं रे, काय झालं?
आई त्या जे चोर होते ना वावरातले आपले, ज्यांना आंबे चोरले ते लोक भेटले म्हटलं, आले ते वावरात नाही. हा जी दो, दोन दोन आजी आहेत, दोन बुड्या आहेत, एक जवान पोरगी आहे, एक माणूस आहे जवान. हा चौघ जण आहेत आजी आई चोर. हा लवकर ये बरं तू, हा नाही तर आंबे चोरते आणि पाहून जाते नाही.
बापा रे, का रे चौघ जण चोर आहेत का ते? हां दोन बुढे आणि एक पोरगी आणि एक माणूस. थांब थांब थांब, आत्ता आली मी, त्यांची शामत सिराली म्हणा. येऊ येईल म्हणा शांताबाई आता. पाय आता येतो दांडू घेऊन मी चांगला मग घेऊन काढतोच तर कोण आहेत तर. तू थांब तिथंच. हा बोले जाऊ नको तिथून कुठं, तोडू दे त्यांना किती तोडतात आंबे, रोकू विकू नको, तोडू दे पुरा आंबा उतरू दे खाली. हा आपण मजुरी काढून घेऊ आता. माझे आंबे चोरले म्हटलं एवढे दोन दिवस, उतरू दे आंबा त्यांना खाली. हा पण आंबा उतरू दे मग येतो मी. हा तिथपर्यंत येतोच.
हो आई ये मग लवकर. हा मी नजर ठेवतो यांच्यावर, कुठे जाऊ देत नाही यांना मी, तोडू देतो आंबा गिंबा, इथंच उभा राहतो मी.
बस आली. हां येतो ना गीता काकू, मी हां निर्मला काकू, हां सगळ्या जणी येतो, दोन तीन बाया येतो, ते बाबाला घेऊन येतो. हां त्यांना दिसू नको फक्त तू, तू दिसला की पाहून जात नाही ते. हां पहिले नाही पाहिजे ते, बरोबर पकडले गेले पाहिजे आपल्याला.
हो हो आई, हां ठेवतो.
हो हो बा ठेव.
मी इकडच्या झाड यंगतो रे बाबू. हां तू पटापट आंबे भरा पटापट, मग मी यंगतो या झाडावर इकडच्या.
हो मा हो. डाला कडं भरलं पाय बाई, डाला तर पाय कडं भरलं.
बाई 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 का शांती लहान झाली म्हटलं या बुड्यांची. म्हटलं बाई आताच आपले घुटणे दुखतात नाही, हां अर्ध्या वयात आपण चढू शकत नाही माय, पायऱ्या चढत नाही माय यंगत आपण लवकर. ह्या बाई बुड्या पाय ना माया किती लंब झाड आहे बाई हे, एवढ्या मोठ्या झाडावर चढल्या आणि गपा गप आंबे तोडून खाली फेकू राहिल्या बिचाऱ्या. हां धन्य आहे बाई या बायांची तर. हां बस झालं का रे बाबू, का तोडू अजून आंबे? हां बस झाले का?
नाही आई अजून तोडणं, अजून तोडणं, तो डाला भरायचा आहे, अजून तोडू आंबे. हां फेक अजून खाली, अजून तोडणं रप रप आंबे. हां आम्ही बरं दोघं जण भरतो. हां मग नेईन मी.
पाय ना पाय ना कसं म्हणते, जसं याच्या आबान लावलं झाड आहे, हां याच्या आबाचा टप्पर याच्या तर, हां जसं याच्या आबान झाड लावलं म्हणते, तोडणं म्हणते मग अजून अजून आंबा तोड म्हणते, डालं भरायचं आहे अजून. सांग लहान झाली यांची. हां काही आहे की नाही शरम नाही लोकांना म्हटलं. हां
का हो कंकुले बस झालं ना हो बिचारे. हां बस झालं ना, लय भरलं माय डालं बी आता, राहू दे बाई आता उतरू झाडाखाली आपण. हां बस झाले आता. हां कोणी येऊन जाईन माय फालतू वांदे होऊन जाते, एवढे घेतले तेवढे लय जातात ना माय आंबे विकत आपल्या. पाय ना हां दोन डाले भरले ना मोठे मोठे.
हो बाया हो, हां दोन डाले काय आणता? हां आणा ना पाच सहा डाले म्हटलं. हां तुमच्या आबांना झाड लावले नाही, हां तोडा म्हटलं आंबे तुम्ही, आम्ही पाहतो तुमचे. हां आणा आणा अजून आणा डाले दोन तीन भरून न्या, तुमच्या घरचे झाड आहे ते तसे.
अरे बाप्पा, हे कुठून आले लोक? हा, पकडलं बाप्पा यांना आम्हाला. हे तर शांताबाई आहे, या बाईचाच तर वावर आहे.
मावशी आई लवकर उतर लवकर उतर. हे बाय हे मला खाली बापा वावराची वाटते, शांताबाई आली.
नाही नाही हां तोडा ना तुम्हीच, मला काय वावराची म्हटलं मी कोण? हां तोडा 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 आरामशीर तोडा म्हटलं. हां आजीबाई काय ना करू, पाय जा या उमरमध्ये हात पाय तुटतीन म्हटलं. हां बरोबर उतरा खाली. हां नाही तर अजून बसा. हां आणून त्याचं डाले दोन तीन दोन तीन डाले अजून भरा आंब्यानं तोडा, तुमच्या घरचंच झाड आहे ते.
का रे बापा हां काही शरम आहे रे? हां धट्टा कट्टा दिसला मग जवान. हां ज्या चोऱ्या धंदे लुटारी करणं चांगलं आहे का माय? लोकांच्या वावरात घुसून राहिले आणि आंबे तोड राहिले आणि लोकांना नाही का पैशाची जरूरत? हां तुम्हाला जाणून पडली का? आणि चोट्टे हो कायची शरम येईन हां निर्मलाबाई यांले? हां फुकटचं खायची आदत असते लोकांले, मेहनत करायची जीवार येते तर मग असे चोर लुच्चेपणा करावं. हां लोकांच्या वावरात जातात आंबे तोडा.
हा मावशी उतरता का नाही खाली? का शिडी देऊ आणून म्हटलं? हां उतरा ना खाली. हां एवढं झालं तोडणं चालू आहे आंबे तुमचे. का हो मावशी काही लाज वाटते म्हटलं तुम्हाला थोडीशी? हां जनांना मनाची म्हटलं किती दोन दिवसापासून तुम्ही उदम मचवला मा वावरात नाही म्हटलं. किती मोठे आंबे काल तोडून नेले, हां आज हे पा तीन दोन डाले तुम्ही उतरले आंबे. हां काही वाटते म्हटलं तुम्हाला? हां आम्ही एवढ्या मेहनतनं झाडं जगवले, पाणी टाकलं, हां आम्हाला पैसा नाही पाहिजेत का म्हटलं? हां काही आहे तुम्ही तर बाया हो. हां
नाही बाप्पा आम्ही तर आजच तोडले, आजच तोडले बाप्पा आंबे. नाही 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 आम्ही नाही तोडले बा, दोन दिवस पण आम्ही नाही राहिलो बाप्पा. हां खरं बोलायला बाप्पा, आम्ही आम्ही नाही तोडले हो बाई.
काय खोट्या बोलायला हवा? हां तुम्ही गोनापूरच्या बाया आहे ना, तुम्हाला पाहिलं नाही गोनापुरात नाही? हां त्या बाईला पाहिलं नाही, हे गोल बुचड्यावाली आहे ना, इले पाहिलं म्हटलं. गोनापूरचे लोक आहे ते, आहे का नाही गोनापूरचे तुम्ही?
मी म्हणो बरं कंकुले कंकुले बस झालं व कंकुले, हं चोरू नको बिचारे आंबे, राहू दे राहू दे. आहे की नाही घेऊन दाबून मग आता आले पकडला गेलो ना आपण. आता लोक काय करतात काही नाही माय आपल्यासोबत.
खोट्या नका बोलू हां मावशी, खोट्या नका बोलू म्हटलं. तुम्ही तीन दिवसापासून उदम मचला मा वावरात नाही. हां किती आंबे चोरले तुम्ही? हां दोन दिवसापासून आंबे विकू राहिले बाजारात नाही. मी सगळी खबर आणली म्हटलं, कोणाजवळ इकले तेही माहिती आहे मला. हां आंबाले आंबा लावून मॅच करून दाखवू शकतो मी. हां अजूनही आंबे आहेत ते बाजारात नाही. हां त्यांना विचारू का कोणाला तर म्हणून विकायले? हां त्यांना सांगितलं होतं दोन बुडे आले म्हणून विकायले आंबे. हां तुम्हीच आज चोट्टे द्या, तीन दिवसापासून आंबे चोराल्या मा वावरातल्या. हां काही लाज ना लज्जा तुम्हाला? हां शोभते का म्हटलं या उमरमध्ये? हड्डी गिड्डी तुटली एखादी तर खाट पकडायची आहे तुम्ही. हां एवढ्या उचे उचे झाडं यंगू राहिले, काही वाटत नाही बाई?
नाही हो पोरी, मी आम्ही नाही हो माय. हां आम्ही आजच आलो हो बिचारे. हां आम्हाला गरज होती बाई पैशाची म्हणून आम्ही चोरले हां आंबे, नाही तर चोट्टे नाही बाई आंबा.
घ्या डबल खोटं. हां तुम्ही चोरले ना तीन दिवसापासून म्हटलं. हां आणि पैशासाठी काय चोरी करता का? पैशाची जरूरत कोणाला नाही आहे म्हटलं. मग पैसा जर पाहिजेत मग काही करसान का तुम्ही? हां लोकांचं पीक चोरसान, लोकांचे आंबे चोरसान. हां आज तर मग आंबे लोक चोर आले, मग लोकांच्या घरात डाके टाकसान, घरात चोऱ्या करसान हां पैशासाठी. आणि मग पकडला गेलं तर म्हणसान बापा आम्हाला पैसे जरूरत आहे. हां या दुनियेत म्हटलं असा कोणता माणूस नाही का कोणती बाई नाही की ज्याला पैशाची जरूरत नाही आहे. हां मग कष्ट का होत नाहीत तर काय मग? हां चोऱ्या खाली करा मग. हां
हे काय जवान पोरगा आहे, जवान पोरगी आहे संग. हां हे यांना काम करायला लावा नाही म्हटलं. हां चोरांनी करायला निघाले आणि पकडले गिकडले तर पोलिसात ताब्यात करतील तुम्हाला लोक.
काहून तुम्ही चोरले नाही का तीन दिवसापासून आंबे? हां चोरले नाही का?
नाही ना बाप्पा, खोटे नाही बोलले मी, शपथ नाही घेतो, शपथ घेतो कोणाची बी. हां मी नाही चोरले बाप्पा ते, आम्ही आलोच नाही, आम्ही आजच आलो, आलोच नाही बाप्पा.
हे पहा मावशी खोटं नका बोलू बरं. हां नाही तर माझा दुसरा रस्ता बी आहे म्हटलं. आत्ता फोन करतो पोलिसाले, पोलिसात ताब्यात देतो, दोन दंडे पडते नाही या वयात नाही म्हटलं तर सगळं खुलासा करसान तुम्ही, कोणाला आंबे विकले आणि कुठून केले. हां बोलाव का पोलिसाले?
नाही नाही बापा, हो बाई हात जोडतो बापा, हां पोलीस गेलेस नका बोलावू बापा, मी कबूल करतो बा, मी आज चोरले होते आंबे. हां आम्ही येऊ राहिलो तीन दिवसापासून आम्हीच चोरले, आम्हीच चोरले तुमचे आंबे, अजून कोणीच नाही आहे चोर, आम्हीच आहो. हां मी हात जोडतो बाई, मला नका देऊ. हां येले घेऊन जायला लागन तर, पण मला सोडून द्यावा बाई. हो मावशी हात जोडतो बापा, मला नका सोडून देऊ, माझं लग्न झालं बापा, लग्न नाही काही, माझ्या सगळं चोट्टी आहे म्हणे पोरगी. हे हे माझ्या आईनं शिकवलं मला, चाल म्हणे आंबे चोराले, मी येत नव्हती हो काकू. हां हे माझ्या आईच आहे.
हो मावशी माफ करा, एवढी गलती माफ करा मावशी.
का हो मावशी किती खोटी बोलायली म्हटलं पाहिजे ना, ती बहीण ती पोरगी हां त्या पोरगा सगळे मुलाले कबूल करायला आपली गलती, पण तू टससे मस्त नाही राहिली म्हटलं, तुला जमा करायला लावू का म्हटलं? हां बोलण्यासारखी खरी. हां
हो बाई हां माफ करून दे. मी आम्ही मॅच म्हटलं माझ्या सगळ्यांनी चोरी करायचा, आंबे चोरू म्हटलं, पैसे जमा करू, पोरीच्या लग्नासाठी कराल तर माझे जमा प- पैसे, पैसा नव्हता तर हां म्हणून चोरले बिचारे आंबे. शांताबाई माफ करून दे बिचारे. हां आता नाही चोरू. हां तू जितके पै चोरले असेल आंबे हां तेव्हाचे पैसे वापस करून देतो, फक्त पोलिसा गेला असेल फोन न करू माय. हां दंडे पडतील ना माय, हां दंडे या वयात खाऊ तर हड्डा आमचा जबाब देतील बाई. काही नाही वा शांताबाई, नाटकं आहे सगळे हे. हां नाटकं आहेत हे चोट्ट्या लोकांचे, काही नाही. हां यांना ताब्यात दे बरं, तसे पैसे वापस भेटतील आपल्याला आपले. हां हे आंबे वापस करू आपण, जे यांना कुठं कुठं विकले आंबे तेही वापस भेटतात पैसे आपल्याला. पण यांची तर खोडमोडी करत चांगली. हां यांची चांगली खोडमोडी कर बिचारे.
पण मावशी बरोबर नाही आहे हे. हां लग्न करायचं आहे तर मग काही काही बहाणा करता का चोरी करायचा? पोरीचं लग्न करायचं आहे, दुसरे मायबाप पोरीचे लग्न करत नाहीत का म्हटलं? का चोऱ्या करून करतील का लग्न? हां आणि काश म्हटलं दुसऱ्याच्या वावरात पकडले गेले असते, चोरी केली असती, हां ते लोक चांगले आहेत नाही आहे, पोलिसाच्या ताब्यात केलं असतं तुम्हाला, हां पोरीवर तुमच्या बट्टा लागला असता, मग चांगलं वाटलं असतं का तुम्हाला? हां मग कोणी लग्न केलं असतं? हां थोडं ज्ञानाच्या गोष्टी घ्या ना दिमागात नाही. हे वय म्हटलं पूजा पाठ देवधर्म करायचा आहे, हे चोट्टेपणा करायचा नाही आहे. तुम्ही तर करू राहिला चोऱ्या, पोराला शिकू राहिल्या, पोरीला शिकू राहिल्या, हे काय चांगलं आहे का लक्षण आहे असे? हां शोभते का तुम्हाला?
नाही हो बाप्पा शांताबाई माफ करून दे बाप्पा, आजच्या बाद काही चोरी नाही करू. हां मला लेकराला नाही शिकून मी आता कधी करणं. हां मेहनतनं पैसा कमवू, मेहनतनं मा पोरीचं लग्न करीन मी. हां माफ करून दे बाप्पा, एवढा बाजून सोडून दे. हो शांताबाई हात जोडतो बाप्पा तुझे आम्ही. हां जेवढे पैसे आहेत बाई होतात तुझे आंब्याचे, आम्ही खरोखर इमानदारीनं पुरे पैसे वापस करून देतो तुले.
आता हे जेवढे आंबे तोडले हे आंबे इथंच राहू द्या. हां जे तुम्ही दोन दिवसाचे आंबे चोरले माये, नेले चोरून पैसे कमवले, हां ते तुमच्याजवळ ठेवा तुमच्या पोरीच्या लग्नासाठी बापा. हां असं समजीन की कोणत्या पोरीले म्या माहीच पोरगी आहे, हां लग्नासाठी तेवढंच मा ऐकून सहकार्य केलं म्या. हां पण आ- मावशी असे कामं चांगले नाही आहे, हे चोरी लुच्चा की काही नाही, यांना काही नसते होत बरं, बदनामी होते, माणसाची इज्जत एक बार गेली की गेली, म्हणून लक्ष ठेवा. तुम्ही सुधारणा केली, तुम्ही सुधारले, चोरी करणं सोडलं, हे सर्वात मोठं चांगलं काम केलं तुम्ही. ते पैसे काही देऊ नका बाप्पा. हां ते पैसे मा ऐकून तुमच्या पोरीले लग्नात भेट म्हणून समजा.
हो हो बापा लय उपकार झाले. हां माफ केला आम्हाला, आजपासून आम्ही कधी चोरी नाही करू. हो बेटा लय उपकार केले, आजच्या बाद काहीच नाही बाप्पा, काहीच चोरी नाही करू आम्ही आता, इमानदारीनं कमावू, इमानदारीचंच खाऊ.